नमस्कार, ghar ani ti मध्ये आज आपण बघतोय pitrupakashachi thali अगदी झटपट आपण कशी बनवू शकतो. खासकर ज्या वर्किंग वुमन असतात त्यांच्यासाठी ऑफिसला जायचं असतं आणि त्याआधी जर पितृपक्षाचा थाळीचा जो स्वयंपाक असेल तो कमीत कमी वेळेत आपण कसा करू शकतो, तर हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर पितृपक्षातल्या थाळीतला पहिला पदार्थ आपण बनवू तो म्हणजे उडीद वडे. तर उडीद वडे बनवण्यासाठी इथे मी उडदाची डाळ 2 तास भिजत ठेवली होती आणि ती आता मी मिक्सरच्या भांड्यातून बारीक अशी वाटून घेणार आहे. ती वाटण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात ही डाळ आधी काढून घेतलेली आहे. त्याच्यात मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत आणि अर्धी हिरवी मिरची टाकून घेतली आहे. जर तुम्ही पितृपक्षात लसूण किंवा कांदा खात नसाल तर लसूणऐवजी फक्त इथे आलं टाकलं तरी चालेल. कोथिंबीर मी थोडीशी टाकून घेतलेली आहे आणि थोडा हिंग टाकून घेतला आहे. त्यानंतर थोडंसं मीठ याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि आता हे सगळं मी मिक्सरमधनं बारीक असं वाटून घेणार आहे. आवश्यकता असेल तर इथे थोडंसं आपण पाणी टाकू शकतो. या पद्धतीने मी हे बारीक असं वाटून घेतलं आहे. आता ह्याचे मी वडे तळून घेणार आहे. त्यासाठी कढईत मी आधी तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर आता मी ह्याचे आपण भज्या बनवतो ना तसेच वडे तळून घेणार आहे. तर काही जण मेदू वडे पण बनवतात, पण त्याच्यात वेळ जास्त जातो. त्यापेक्षा आपण हे डायरेक्ट भजींसारखं तळलं तर अगदी कमी वेळेत हे तयार होतात. तर ह्या पद्धतीने मी हे आधी व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. आता मी हे चमच्याने का घेतलं, कारण ते मिक्सरच्या भांड्यात होतं आणि हाताला काही लागायला नको म्हणून मी ते चमच्याने टाकून घेतलं. आता मध्यम गॅसवरती मी हे वडे खरपूस असे तळून घेणार आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि मग जेव्हा आपण हे पीठ या तेलात सोडलं की मग नंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मग मध्यम आचेवरती हे वडे छान तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे उडीद वडे इथे तयार झालेले आहेत. अगदी झटपट तयार होतात, खूप वेळ लागत नाही. फक्त डाळ ही स्वयंपाक सुरू करण्याच्या आधी किंवा सकाळी सकाळी भिजत घालायची.
आता आपण दुसरा पदार्थ बघू, तो म्हणजे कढी. तर कढी बनवताना कढी फाटायला नको यासाठी पण मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी तर मी इथे 4 ते 5 चमचे दही घेतलेलं आहे. मी इथे 4 लोकांसाठी ही कढी बनवते आणि हे दही आंबट आहे त्यामुळे मी इथे फक्त हे 4-5 चमचे घेतलेलं आहे, खूप जास्त घेतलं नाही आहे. ह्याच्यात मी 1.5 चमचे आपलं जे बेसन पीठ असतं ते टाकून घेतलं आहे. आता हे दही आणि बेसन पीठ आधी छान एकजीव करून घ्यायचं. तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताक पण वापरू शकता, माझ्याकडे दही होतं म्हणून मी हे दही इथे वापरलं आहे. तर ह्या पद्धतीने मी दह्यात हे बेसन पीठ अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ह्याच्यात आता गुठळ्या नाही आहेत, हे छान सॉफ्ट असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार मी इथे पाणी टाकून घेतलं आहे. तर साधारण 2 ग्लास एवढं मला इथे पाणी लागलेलं आहे. आता ग्लासचा जो आकार असतो तो पण प्रत्येकाकडे वेगळा असतो, पण एक मध्यम आकाराचा ग्लास धरला तर 2 ग्लास एवढं मी इथे पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर थोडीशी मी इथे साखर टाकून घेतली आहे, कारण आम्हाला थोडीशी गुळचट कढी आवडते. तुम्ही साखर टाकत नसाल तर ते तुम्ही स्किप करू शकता. आता फोडणीसाठी मी एका भांड्यात थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. तर साधारण 2 टेबलस्पून एवढं हे तूप आहे. मी इथे तुपाची फोडणी देते, पण तुम्ही तेलाची फोडणी देत असाल तर इथे तेल टाकू शकतात. तूप चांगलं कडकडीत गरम झालं आहे. आता मी याच्यात थोडीशी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागलेली आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला इथे जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी अगदी छान तडतडू द्यायची, जेवढी छान तडतडेल तेवढी कढीची चव चांगली लागते. थोडीशी मी हिरवी मिरची टाकून घेतली आहे आणि थोडं कढीपत्ता टाकून घेतला आहे. तर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. आम्ही खूप कमी तिखट खातो त्यामुळे मी अगदी थोडीशीच हिरवी मिरची इथे टाकली. आणि आता ह्या फोडणीतच मी कोथिंबीर पण टाकून घेतली आहे. ह्यानंतर पाव चमचा मी इथे हळद टाकून घेतली आहे. काही लोक कढीत हळद टाकत नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या त्या पद्धतीनुसार इथे हळद ॲड करू शकता. थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे. हे सगळं छान एकजीव झालं की मग याच्यात आपण जे दही आणि बेसन पिठाचं पाणी बनवून घेतलेलं होतं ते मी इथे टाकून घेते ह्याप्रमाणे. आता ही कढी आपल्याला उकळू द्यायची आहे. मीठ अजून टाकायचं नाही आहे, मीठ आपण थोडं नंतर टाकणार आहोत. आधी ही कढी छान व्यवस्थित उकळून घ्यायची, कारण आपण जर इथेच मीठ टाकलं तर मग कढी फाटू शकते, त्यामुळे आधी कढी व्यवस्थित उकळून घ्यायची. एकदाची कढी छान उकळली की मग नंतर आपल्याला जेव्हा गॅस बंद करायचा असेल त्याच्या अगदी अर्धा मिनटं आधी आपण मीठ टाकून घ्यायचं. आता कढी छान उकळलेली आहे. इथे मी चवीपुरता मीठ टाकून घेतलं आहे.
आणि आता हे पुन्हा एकदा एकजीव करून घेते आणि अगदी अर्धा मिनटं फक्त हे उकळून घेणार आहे, लगेच गॅस बंद करणार आहे. तर इथे अशी आपली कढी पण तयार झालेली आहे. आता पुढचा पदार्थ आपण बघतोय ती म्हणजे पितृपक्षातली भाजी. तर आपण कमी लोकांसाठी जेव्हा स्वयंपाक बनवत असू तर तेव्हा प्रत्येक वेळी सगळ्या भाज्या थोड्या थोड्या करायला परवडत नाही किंवा मग आपण जर ऑफिसला जाणारे असेल म्हणजे वर्किंग वुमन असू तर मग तेव्हाही आपल्याला झटपट स्वयंपाक करायचा असतो. तर त्यासाठी इथे मी सगळ्या भाज्या मिक्स करून ही भाजी बनवलेली आहे. तर इथे तेलात आधी लसूण, जिरं हे चांगलं गरम करून घेतलं आहे, चांगलं तळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यात हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि हिंग हे टाकून घेतलं आहे. आता हे सगळं तेलात छान व्यवस्थित तळलं गेलं की मग मी याच्यात ह्या भाज्या टाकून घेतल्या आहेत. तर इथे मी गवार, वाल, लाल भोपळा म्हणजे आम्ही ज्याला गंगाफळ म्हणतो, फ्लावर, गिलके, दोडके, चवळी ह्यासारख्या काही भाज्या ह्या एकत्र सगळ्या मिक्स केलेल्या होत्या आणि ह्या भाज्या मी इथे स्वच्छ धुवून आता टाकून घेतलेल्या आहेत. ह्या व्यवस्थित छान परतून घेते. बटाटा पण याच्यातच ॲड केला तरी चालतो, बटाट्याची आपल्याला वेगळी भाजी बनवायची नसेल तर. हे सगळं मिक्स झाल्यानंतर मी याच्यात थोडंसं म्हणजे चवीपुरता मीठ टाकून घेतलं आहे आणि हे पुन्हा छान एकजीव करून घेते. आता ह्याच्यात मी थोडीशी भेंडी टाकून घेतलेली आहे. आता या सगळ्या भाज्या एकत्र मी बनवणार आहे, पण कारल्याची भाजी फक्त आपल्याला वेगळी बनवावी लागते, कारण कारलं जर याच्यात ॲड केलं तर एकतर ही भाजी पण खराब होईल आणि कडवट लागेल. त्यामुळे मी फक्त कारल्याची भाजी ही सेपरेट वेगळी बनवणार आहे. ह्या सगळ्या भाज्या मी एकत्रच बनवणार आहे. तर आता हे सगळं मिक्स करून पाणी टाकायची गरज नाही, वाफेवरच ही छान शिजू द्यायची. तुम्ही बघू शकतायत मी अगदी मध्यम गॅसवरती ही भाजी वाफेवर शिजू दिली आहे. वरती फक्त एक झाकण ठेवलं होतं. तर अशा पद्धतीने ही मिक्स भाजी पण इथे तयार झाली आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते. एकदा चेक करून बघायचं ती शिजली की नाही. आता ही भाजी इथे तयार आहे. आता आपण बघू पुढची भाजी, ती म्हणजे कारल्याची भाजी. तर कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलंय. तेल कडकडीत गरम झालंय, त्याच्यात मी थोडं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि एक छोटा कांदा उभा चिरून घेतलेला मी इथे टाकून घेतला आहे. आता ही कारल्याची भाजी मी अगदी कमी प्रमाणात बनवते म्हणून मी ही लोखंडी तव्यावर बनवते. लोखंडी तव्यावर कारले छान खरपूस पण होतात त्यामुळे.
आता हा कांदा मी थोडा तेलात परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर लगेचच मी ह्या कारल्याचे जे काप होते ते मी इथे टाकून घेतलेले आहे. हे कारल्याचे काप केल्यानंतर मी याला थोडंसं मीठ लावून ठेवलं होतं आणि त्यानंतर ते थोडेसे पिळून म्हणजे थोडं हाताने दाबून त्याचं पाणी काढून घेतलं होतं या पद्धतीने. आता मी हे कारले इथे शिजू देणार आहे. त्याआधी अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, पण मीठ आपण आधी पण कारल्यांना लावलेलं होतं त्यामुळे त्या अंदाजाने मीठ इथे टाकून घ्यायचं असतं. आता ही कारल्याची भाजी लो फ्लेमवर मी आता शिजू देणार आहे. एक झाकण ठेवून 5 मिनटं फक्त आपल्याला ही भाजी बनवायला लागतात, कारण क्वांटिटी कमी आहे आणि खूप जास्त त्याच्यात आपण साहित्य वापरलेलं नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीने इथे कारले आता छान शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकताय छान खरपूस असे तयार झालेले आहेत. यानंतर याच्यात मी आता सगळे मसाले टाकून घेणार आहे. तर त्यासाठी आधी इथे लाल तिखट टाकून घेतलंय, त्यानंतर थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला टाकून घेतलाय अगदी किंचित असा, आणि अगदी पाव चमचा साखर मी इथे टाकून घेतली आहे, थोडा गुळसटपणा यावा यासाठी. आणि हे सगळं पुन्हा एकजीव करून घेते. अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी पण इथे तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी तयार होते, खूप काही वेळ लागत नाही आणि खूप जास्त काही साहित्य लागत नाही. फक्त आपल्याला जेव्हा खरंच घाई असेल आणि घाईच्या वेळी आपल्याला हा पितरांचा स्वयंपाक करायचा असेल, खास करून वर्किंग वुमनसाठी, तर त्यांना ह्या पद्धतीने स्वयंपाक खूप बरा पडतो, खूप सोपा पडतो. आता आपण बघतोय खीर. तर खीर बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात मी भात टाकून घेतलेला आहे. साधारण 1 वाटी एवढा आपला शिजवलेला भात असतो ना तो घेतला आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. आता हे मी मिक्सरमधनं याची पेस्ट बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ह्याप्रमाणे मी ही पेस्ट इथे तयार करून घेतलेली आहे. आता ही जी तांदळाची पेस्ट आहे किंवा भाताची पेस्ट आहे ती मी या एका भांड्यात काढून घेते, ज्या भांड्यात मला खीर बनवायची आहे. आणि त्यानंतर याच्यात साधारण 1 कप एवढं मी दूध टाकून घेतलं आहे. तुम्हाला पाहिजे तर इथे थोडंसं पाणी पण तुम्ही ॲड करू शकता. आता एक मोठा चमचा मी इथे साखर टाकून घेतली आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. हे सगळे एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग ही खीर आपण उकळायला ठेवायची आहे. अशा पद्धतीने हे सगळे एकजीव झालेलं आहे आणि खीर मी इथे उकळण्यासाठी ठेवलेली आहे.
तर ही खीर पण मध्यम गॅसवरती उकळायची. हाय फ्लेमवर उकळलं तर आपण त्याच्यात दूध आणि भाताचं टाकलेलं असतं, त्यामुळे ती खाली चटकू शकते. त्यानंतर मी इथे थोडीशी वेलची पावडर टाकून घेतली आणि थोडं जायफळ मी इथे किसून घेतलं आहे. छान मस्त जी आपली खीर आहे ती उकळायला लागली आहे. आता याच्यात 2 चमचे मी खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. आपलं जे सुकं खोबरं असतं त्याचा किस इथे टाकून घ्यायचा आहे आणि हे सगळं एकजीव करायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यात थोडेसे ड्रायफ्रूट पण टाकू शकतात. तर आता ही खीर पण आपली छान उकळलेली आहे. आता गॅस बंद केल्यानंतर मी याच्यात अगदी चिमूटभर फक्त मीठ टाकून घेतलं आहे. खूप जास्त नाही, अगदी चिमूटभर मीठ टाकायचं. कुठल्याही गोड पदार्थात मीठ टाकलं तर त्याची चव अजून चांगली लागते, यासाठी मी इथे थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आणि मग त्यानंतर भजे, पापड आणि आपले ज्या आळूवड्या असतात, आळूवड्या पण झटपट करायच्या तर जे भजींचं पीठ असतं त्याच्यातच आळूचे पानं टाकायचे आणि ते तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण अगदी कमीत कमी वेळेत हे पितृपक्षाचा जो हा स्वयंपाक असतो किंवा ही थाळी असते ती आपण बनवू शकतो. तर मग असा होता आजचा व्हिडिओ. तो तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सजेशन असतील किंवा तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंटद्वारे कळवत जा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत.